डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीतर्फे विविध मागण्यांसंदर्भात प्रशासकीय यंत्रणेला निवेदन देण्यात आलं आहे.
सालाबादाप्रमाणे यंदाच्याही वर्षी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव विश्वस्त समितीच्या वतीनं सोलापूरचे पोलीस आयुक्त आणि महानगरपालिकेचे उपायुक्त यांना निवेदन देण्यात आलं. सदर निवेदन हे 14 एप्रिल ते 21 एप्रिलपर्यंत जयंती उत्सवाचा सप्ताह ठरवण्यात आला असून 21 एप्रिल रोजी रात्री 10 ऐवजी मध्यरात्री 12 वाजेपर्यंत मिरवणुकीस परवानगी मिळावी, जयंती साजरी करणाऱ्या नूतन मंडळांचा समावेश मध्यवर्तीमध्ये करून घ्यावा असं सालाबादाप्रमाणे यंदाही निवेदन देण्यात आलं. तसंच सोलापूर महानगरपालिकेनं निवेदनातून मिरवणुकीच्या मार्गावरील सर्व रस्ते, लाईट, पाण्याची सोय आणि मिरवणूक मार्गामध्ये येणाऱ्या झाडांची छाटणी करून सर्व अडथळे काढून घ्यावेत. तसंच जयंतीनिमित्त होणाऱ्या सप्ताहामध्ये महापालिकेच्या अनुषंगानं येणाऱ्या सर्व कामांबाबत योग्य ते आदेश द्यावेत अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी राजाभाऊ सरवदे, राजाभाऊ इंगळे, सुभान बनसोडे, संजीव सदाफुले, प्रवीण निकाळजे, अतुल नागटिळक, अरुण भालेराव, शशिकांत कांबळे, विश्वास तळभंडारे, अजित गायकवाड, सुशील सरवदे, सुग्रीव जेटीथूर, बबलू गायकवाड, राहुल शंके, शिवम सोनकांबळे, विजय सोनवणे, अनिकेत आबुटे, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष नागेश रणखांबे, सचिव प्राध्यापक संघमित्रा चौधरी, कार्याध्यक्ष व्यंकटेश भंडारे, खजिनदार अमोल धेंडे, ऑडिटर अनिल सोनकांबळे, मध्यवर्तीचे विश्वस्त उत्सव समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.